माणसाची मन कलुषित झाले. कलुषित झाले म्हणजे झालं काय नेमकं? माणसाला एक रोग लागलाय, प्रत्येक माणसाला. कोणता रोग? जळका रोग लागलाय. कोणता रोग लागला? जळका रोग लागला. हा कोरोनापेक्षाही भयंकर रोग आहे महाराज. कोरोनापेक्षाही भयंकर रोग आहे. कोणचा? तुम्ही आहेत ना जाग्यावर? ताईमाई अक्का आहेत का? जागे आहेत का? झोपले सगळे? कोरोनापेक्षाही भयंकर रोग आहे हा. कोणचा? दुसऱ्याची प्रगती पाहून आपल्याला तकलीफ होणे, याला म्हणायचं जळका रोग. आणि याचे लक्षणही दिसून येतात. पोट दुखायला लागलं की समजून चालायचं की जळका रोग लागला. हा द्वेष, हा अहंकार आणि ही भावना हे संपवण्यासाठी कथा आहे. स्वतःला ओळखलं पाहिजे ना. आहे मी कोण करावा विचार, मने ज्ञानेश्वर निवृत्तीचा. स्वतःला ओळखलं पाहिजे ना. आपण काल कथा श्रवण करत होतो ना, ते आत्मदेव ब्राह्मण, त्याच्या पत्नीचं नाव धुंदुली, त्याच्या मुलाचं नाव धुंदुकारी. ज्या दिवशी आत्मा परमात्म्यात विलीन होतो ना, त्या दिवशी ईश्वराचं दर्शन होतं. म्हणून त्या धुंदुलीने मुलाला जन्म दिलाच नाही, पण दुसऱ्याचं पार्सल घेतलं, घेतल्याच्या नंतर त्याचं नाव धुंदुकारी ठेवलं. काय नाव बी बढिया ठेवलं ना, धुंधुकारी, धुंधुकारी, धुंधुकारी. नावामध्ये सुद्धा अर्थपूर्तता असली पाहिजे, नावं सुद्धा अशी गोड असली पाहिजे ना महाराज. आता आमचं काय झालं माहिती आहे का, आम्ही जे टीव्हीमध्ये बघतो, जे सिरियलमध्ये ऐकतो, तेच आपल्या लेकराचे नावं ठेवतो. हा, काही काही पोरी दिसायला चांगल्या असतात, दोन्ही डोळ्याने चांगले असतात, आणि त्याचे मायबाप त्या पोरीचं नाव ठेवतात गुड्डी. हा, अरे चांगली आहे ना दादा, तिचे डोळे चांगले, दिसायला चांगले, गुड्डी नाव का ठेवायचे तिचं? नाही, इथं असलं तर ते संयोग समजा, मला तसं नाही बोलायचं. ते नावामध्ये सुद्धा अर्थपूर्तता असली पाहिजे ना दादा. माझ्या ईश्वराची जेवढी बी नामं झाले ना महाराज, गोपाल सहस्त्रनाम असेल, विष्णू सहस्त्रनाम असेल, अरे जेवढी नावं झाले ना त्या नावामध्ये अर्थपूर्तता आहे ना दादा. त्याच्यामध्ये एक वैशिष्ट्य आहे. राम शब्द मुखातून निघाला, राम निर्याती पातकम बहिर्निर्याती पातकम. राम म्हटलं की मुखामधून शब्द बाहेर पडल्या पडल्या आतमध्ये असलेली, बसा अक्कासाहेब बसा, राम म्हटल्याबरोबर मुखातून शब्द बाहेर पडल्याबरोबर आतलं जे पाप आहे ते बाहेर पडतं. आणि म म्हटलं की तोंड बंद होतं, म्हणजे बाहेरचं पाप मध्ये येण्यापासून थांबतं. काय नावामध्ये अर्थता आहे. रमंती योगिनः इति रामः, जो योग्यालाही रममान करतो त्याचं नाव आहे राम. जनकासारख्या महात्म्याला, अरे ते जनकजी कथा ऐकत बसले होते भागवत. एकदा गावाला आग लागली संपूर्ण, एक पाय जळत होता अग्नीमध्ये. पाय जळताना कथाकार व्यास ध्यानावर होते, पण ऐकणारे जनकजी देह विवर्जित झालेले होते, अवस्था झालेली होती त्यांची. जनकजी मन लावून कथा ऐकत होते, श्रवण करीत होते, सर्वांगाचे कान केलेले होते. एक पाय जळत होता. पाय जळताना जनकजीच्या लक्षात नाही आलं पाय जळतोय ते, पण कथा व्यासांनी सांगितलं की अरे महाराजजी आपका पाव जल रहा है, तुमचा पाय जळतोय महाराज, तुम्ही ध्यानावर या. <laughs> जनकजी विधेयी महात्मा होते. जनकजी काय म्हणाले? जनकजी म्हणाले, महाराज जी आप तो कथा करते रहिए, कहते रहिएगा, बहुत अच्छा लग रहा है, मुझे तो सुनने में बहुत आनंद आ रहा है, आप कहो महाराज जी, और आप कहते हो मेरा पैर जल रहा है. याद रखो बाबाजी, जे जळतंय ते माझं नाही आणि जे माझं आहे ते जळत नाही. जे जळतंय ते माझं नाहीये आणि जे माझं आहे ते कधीच जळणार नाही. अशा योग्यालाही रममान करणारा ज्यांचं नाव आहे मर्यादा पुरुषोत्तम, एक बाणी एक पत्नी एक वचनी मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रजी. काय नाव आहे ना दादा, माझ्या कृष्ण कन्हैयाचं नावाचा उच्चार बघा ना, काय नाव आहे दादा. कर्षयति कृष्ण आकर्षयति इति कृष्ण. कृष्ण म्हटल्याबरोबर समाधी लागते, कृष्ण म्हटल्याबरोबर अंतःकरण शुद्ध होतं, कृष्ण म्हटल्याबरोबर महाराज मन स्वच्छ होतं, कृष्ण म्हटल्याबरोबर मन आकर्षित होतं दादा. अरे त्या गोपिका पागल व्हायच्या ना दादा, कृष्ण नामामध्ये पागल व्हायच्या ना, घरदार सोडून देऊन जायचं, सगळं जीवन महाराज विसरलं ना, समर्पित केलं ना त्यांनी. का नावामध्ये ताकद आहे ना. आमची नावं काय महाराज, बंट्या बंटी, गुड्डी स्वीटी, काय नाव आहेत महाराज. तर एका माणसाने नाव ठेवलं तर आपल्या मुलीचं फजिती. काय नाव ठेवलं होतं? फजिती. आणि ते गेलं पंढरपूरला तिकडं आषाढी यात्रेला घेऊन बाबा. आता एकादशीच्या दिवस तुकारामजी सगळी गर्दी, लाखो लोक आलेले पंढरपूरमध्ये, त्या गर्दीमध्ये गेली याची फजिती हारून. मग हे भेटेल त्याला विचारायचं का हो माझी फजिती बघितली का? लोक म्हणायचे आमची कमी आहे का तुझी बघायला? हा, अरे एकादशीचा दिवस गर्दी म्हणता गर्दी, तिथे लोटालोटी होते, प्रदक्षिणा सगळेच करतात. अहो माझी फजिती बघितली का? लोक म्हणायचे आमची कमी आहे का दादा? नावं ठेवा, पण त्या नावातून महाराज काहीतरी अर्थ उरला पाहिजे ना, समाधान लागलं पाहिजे. सहज मुखाला मुलाचं नाव घेतलं तरी ईश्वराचं नाव आलं पाहिजे ना.